65 गावांसह जत तालुक्यात चक्काजाम, संबंध तालुका ब्लॉक. विलासराव जगताप, सुरेशराव शिंदेसह पदाधिकारी पोलिसांच्या ताब्यात. जत तालुक्यासाठी लाईफलाईन ठरणाऱ्या विस्तारित म्हैसाळ योजनेच्या 65 गावांचे उर्वरित 1000 कोटींचे टेंडर तातडीने काढावे, अन्यथा पुढील आंदोलने आणखी तीव्र केली जातील असा इशारा देतानाच आता सरकारने आमच्या तालुक्याचा अंत पाहू नये असे प्रतिपादन जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी केले. विस्तारित योजनेचे टेंडर काढावे, कार्यालय जत येथे व्हावे या प्रमुख मागणीसाठी मंगळवारी जत तालुक्यात जगताप यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीयांनी संबंध तालुकाभर चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनाला 65 गावांसह तालुक्यात मोठा प्रतिसाद लाभला. तर जत येथे आंदोलनकर्ते विलासराव जगताप, राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. Bureau report, SBN Marathi, Jat.